लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक तालुक्यातील लहवित शिवारामध्ये शनिवारी रात्री सुमारे अकरा वाजेच्या सुमारास दुचाकीनं जात असलेल्या युवकावर बिबट्यानं अचानक झडप घेतल्याची खळबळजनक घटना घडलेली होती. या घटनेमध्ये सदर युवक किरकोळ जखमी झालाय, तर या हल्ल्यानंतर लहवित परिसरात पिंजरा लावण्यात आलाय. अखेर आज बिबट्या पिंजऱ्यामध्ये कैद झाला असून वन विभागाला मोठं यश आलंय. जखमी युवकाचं नाव शान रतन आहेर, वय वर्ष वीस, राहणार पाटील गल्ली लहवित असं असून तो दुचाकीनं शिवारातून घरी जात असताना दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्याच्यावर अचानक हल्ला केलाय. बिबट्यानं त्याच्या पायांवर पंजा मारल्यामुळे तो जखमी झालाय. घटनेनंतर परिसरात एकच घबराट पसरली आहे. जखमी अवस्थेत शान आहेर यास तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. वैद्यकीय उपचारानंतर रविवारी सकाळी त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. बिबट्या पकडण्यात आल्याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी सुटकेचा श्वास घेतलाय. अलीकडच्या काळात लहवित आणि बांसकुल परिसरामध्ये वन्य प्राण्यांच्या हालचाली वाढल्या असून अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे वन विभागाने या भागात गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांकडून होते आहे. चेतन चौधरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. नाशिक महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. चला तर मग मतदान करूया. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.